हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. मी आलेली आहे Shegaon मध्ये. मागच्या वेळेला मी गजानन महाराज संस्थानाच्या भक्त निवासांची तुम्हाला ओळख करून दिलेली होती. त्यातलं एक होतं Visava आणि दुसरं होतं आनंद विहार. त्यातले काय फायदे तोटे आहेत ते मी तुम्हाला समजावून सांगितलेले होते आणि हेही सांगितलं होतं की इथली जी प्रायव्हेट hotels ची व्यवस्था आहे तीही मी तुम्हाला दाखवेन. चला तर मग बघूयात इथे कशी आहेत ही hotels. आता मी आलेली आहे हॉटेल विघ्नहर्ता इन इथे आणि हे जे हॉटेल आहे ना हे आहे खामगाव Shegaon रोडवरती, गजानन इंजिनिअरिंग कॉलेजच्या शेजारीच हे हॉटेल आहे. यांच्या रूम्स कशा आहेत, दर कसे आहेत आणि फॅसिलिटीज काय आहेत ते आपण बघूया. आता जी तुम्हाला रूम दाखवली ती बेसिक डिलक्स रूम आहे. हिची किंमत आहे बावीसशे रुपये पर डे आणि ह्या रूमच्या टेरिफमध्ये ब्रेकफास्ट इन्क्लुडेड आहे आणि ब्रेकफास्ट असा बुफेसारखा त्यांच्या हॉलमध्ये लावला जातो आणि तो तुम्हाला पूर्णपणे विनामूल्य आहे. यांच्याकडे बावीसशे रुपयांपासून पाच हजार रुपयांपर्यंत म्हणजे super deluxe, V I P suite असे वेगवेगळ्या कॅटेगरीतले रूम आहेत. जेव्हा तुम्ही इथे यायचं ठरवाल तेव्हा यांना फोन करा, म्हणजे ते तुम्हाला सगळी माहिती तुमच्या फोनपर्यंत पोहोचवतील. आणि या हॉटेलमधल्या रूम्स आहेत ना त्या सगळ्या ए सी रूम्स आहेत आणि टोटल सत्तेचाळीस रूम्स आहेत, त्यामुळे तसा काही राहण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. पण जेव्हा Shegaon मध्ये गर्दी होते ना तेव्हा काही सांगता येत नाही बाबा, तेव्हा तुम्ही आधीच बुकिंग करा आणि मगच या. तसंच यांच्याकडे वायफाय आहे आणि प्रत्येक रूमला गिझरची सुविधा दिलेली आहे, त्यामुळे चोवीस तास तुम्हाला गरम पाणी उपलब्ध आहे. आता मी आलेली आहे हॉटेल नंदन इथे. हे जे नंदन हॉटेल आहे ना तर ते खामगाव Shegaon रोडवरतीच आहे आणि यांच्याकडे बऱ्याच फॅसिलिटीज आहेत. त्या काय काय आहेत ते सांगते. यांच्याकडे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे, फॅमिली गार्डन सिटिंग व्यवस्था आहे, सगळ्या रूम यांच्या ए सी आहेत, डॉर्मिटरी ए सी आहे आणि बँकवेट हॉल्स पण आहेत, चार्जिंग पॉईंट पण आहेत. ई बाईक कारसाठी पण यांनी चार्जिंग पॉईंट दिलेले आहेत. आजकालचा जमाना ई कार्सचा, ई व्हेकल्सचा आहे. तर या हॉटेलचं वैशिष्ट्य असं की त्यांनी ई फ्युएल चार्जिंग पॉईंट दिलेले आहे. तर इथे तुम्ही आरामात तुमच्या दोन कार एका वेळेला चार्ज करू शकता. चला आता आपण रूम्स बघूया.
या हॉटेलमध्ये टोटल पंधरा रूम्स आहेत आणि आत्ता मी जी तुम्हाला दाखवली ना ती डिलक्स रूम आहे आणि तिचे दर आहेत बत्तीसशे रुपये. यांच्याकडे एक्झिक्युटिव्ह डिलक्स अशी पण रूम मिळेल तुम्हाला, त्याचा दर आहे चार हजार रुपये. आणि तुम्हाला शिवाय फॅमिली रूम डिलक्स अशी पण मिळणार आहे, तर तिच्यामध्ये तुम्हाला ट्रिपल बेडची सुविधा आहे आणि तिची किंमत आहे चार हजार दोनशे रुपये. शिवाय यांच्या प्रत्येक रूममध्ये गिझर आहे, त्यामुळे तुम्हाला चोवीस तास गरम पाण्याची सुविधा आहे, वायफाय आहे आणि पार्किंगसाठी प्रशस्त जागासुद्धा आहे. हे यांचं प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे आणि शिवाय बाहेर लॉन्स पण आहेत, त्या लॉन्समध्ये तुम्ही जेवणाचा आनंद घेऊ शकता. शिवाय ए सी जेवणाचा डायनिंग हॉलसुद्धा आहे. आता मी आलेली आहे हॉटेल कल्पना इनमध्ये. कल्पना इन हे बाळापूर Shegaon रोडवरती आनंद विहारच्या बरोबर समोर आहे. आणि आता आपण यांच्या रूम्स कशा आहेत, रेट कसे आहेत हे सगळं जाणून घेऊयात. चला आता, यांची कार पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. हॉटेल कल्पना इनच्या रूम्स कशा आहेत ते आपण पाहूयात. यांच्या हॉटेलला लिफ्ट नाहीये, जिन्यानी चढून जायचंय. हॉटेल कल्पना इनच्या रूमचे दर कसे आहेत ते सांगते. यांच्याकडे टोटल तेरा रूम्स आहेत आणि तेराही रूम या फोर बेडच्याच आहेत. यांच्याकडे डबल बेडची रूम नाही, सगळ्या रूम एकदम मोठ्या प्रशस्त आहेत. आणि ह्यांचे जे दर आहेत ना ते सीझनला यांचे जे दर आहेत ते तीन हजार ते साडेतीन हजार रुपये आणि नॉन सीझनला दोन हजार ते अडीच हजार रुपये. तेव्हा तुम्ही सीझन नॉन सीझनप्रमाणे आलात तर आधी फोन करा, म्हणजे तुम्हाला एखादी छानशी रूम मिळून जाईल. आणि हो, यांच्याकडे चोवीस तास गरम पाणी मिळेल, कारण प्रत्येक रूममध्ये गिझर लावलेला आहे. वायफायची सुविधासुद्धा आहे. या रूमचं मला काय आवडलं, जर तुमची मोठी फॅमिली असेल ना तर तुम्हाला एक्स्ट्रा बेडिंग घेऊन त्याचे पैसे द्यावे लागणार नाही, कारण इथे ऑलरेडी बेड घातलेले आहेत आणि ते सुद्धा चार जणांसाठी. आणि जर अगदी हवं असेल तर नॉमिनल चार्जेस घेऊन तेही एक्स्ट्रा बेड तुम्हाला मिळतील आणि तुम्ही मोठ्या खोलीमध्ये एकत्र फॅमिलीने आनंद घेऊ शकाल.
शिवाय ग्राउंड फ्लोअरवरती हॉटेल कल्पना इनचं स्वतःचं रेस्टॉरंट आहे आणि या रेस्टॉरंटमध्ये साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज असे सगळे पदार्थ मिळतात. शिवाय तुम्ही जर का वरती रूम घेतलेली आहे आणि फोन केलात तर तुम्हाला या खाद्यपदार्थांसाठी रूम सर्व्हिससुद्धा मिळू शकते. फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत हॉटेल स्वराज्य रेसिडेन्सी नागझरी इथे आणि हे जरासं शहराच्या बाहेर आहे. इथे ना एक सात आठ किलोमीटर अंतर आहे, पण इथे ना भरपूर बस येतात आणि रिक्षासुद्धा येतात. शेअर रिक्षा असतात. दोन माणसं आली ना तर दोघांचे मिळून एक पन्नास ते साठ रुपये होतील आणि तुम्ही या हॉटेलवरती येऊ शकता. संत गोमाजी महाराज हे गजानन महाराजांचे गुरु होते. त्यांचं खूप मोठं देवस्थान इथून अगदी जवळ आहे. त्याच्या दर्शनासाठी लोक येतच असतात. म्हणून मी तुम्हाला या भागातलं एक छानसं हॉटेल दाखवायचं ठरवलं. चला तर आपण बघूया. यांच्याकडे टोटल सोळा रूम्स आहेत. त्यातल्या सात रूम ज्या आहेत ना त्या खाली ग्राउंड फ्लोअरला आहेत आणि नऊ रूम ज्या आहेत ना त्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावरती आहेत. यांच्याकडे वायफायची सुविधा आहे आणि गरम पाण्याची सोय म्हणाल तर सोलरद्वारे तुम्हाला गरम पाणी येतं. आणि एक महत्त्वाची सूचना, यांच्याकडे लिफ्ट नाही. तेव्हा जर का तुम्हाला यायचं असेल आणि तुमच्याबरोबर वरिष्ठ नागरिक असतील तर बुकिंग करताना तुमची रूम ग्राउंड फ्लोअरची आहे याची खात्री करून घ्या. आणि व्ह्युअर्स, मी तुम्हाला बुकिंग करताना या हॉटेलचा जरूर विचार करा असं अगदी आवर्जून सुचवेन, कारण ह्यांच्याकडे twenty four hours checkout time आहे आणि हॉटेलचं जे भाडं आहे ना ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. फक्त हजार रुपये भाडं आहे आणि जर का ए सी रूम हवी असेल तर सोळाशे रुपये भाडं आहे. आणि हा परिसर इतका निसर्गरम्य आहे ना, तुम्ही असं जर का रूममधनं बाहेर आलात आणि असं बघत बसलात तर इतकं सुंदर वाटेल, इतकी मनशांती वाटेल. हिरवागार निसर्ग सगळ्या बाजूंनी, शेती, झाडी, खूप आवडेल तुम्हाला. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगायचा राहिला तो म्हणजे इथे चहा पाण्याची, जेवणाची सुविधा नाही आहे. तुम्ही जर का स्वतःची केटल आणली तर तुम्हाला गरम पाणी, चहा हे स्वतःचं स्वतः करून घ्यावं लागेल. आणि जेवणासाठी हॉटेल मालक तुम्हाला सांगतील की इथून किती लांब रेस्टॉरंट्स आहेत किंवा कसं ते. आता मी आलेली आहे हॉटेल ग्रँडसन इथे. हे जे हॉटेल आहे ना हे बाळापूर Shegaon रोडवरती आहे. यांच्या रूम्स कशा आहेत, जेवणाची व्यवस्था काय आहे, लिफ्ट आहे की नाही, वायफाय आहे की नाही, हे सगळं आपण बघणार आहोत. चला तर मग. यांच्याकडे एक चांगलं आहे, यांच्याकडे लिफ्टची सुविधा आहे. चला आपण त्यांच्या रूम्स बघू.
यांची ही जी रूम आहे ना, ही छोटीशी असली ना तरी हिला एक अशी सुंदर बाल्कनी दिली आहे आणि या बाल्कनीमधून तुम्हाला आनंद सागर गार्डनचा व्ह्यू अगदी मस्त दिसतो. आता या रूमचे दर तुम्हाला सांगते. ही रूम जर का तुम्हाला नॉन ए सी हवी असेल तर हिचा दर आहे पंधराशे रुपये, ए सी हवी असेल तर अठराशे रुपये आणि यांच्याकडे पंधराशे रुपयापासून पस्तीसशे रुपयापर्यंत सर्व प्रकारच्या रूम्स आहेत. याच्यापेक्षा मोठ्या आहेत, स्वीट टाईप रूम्स आहेत, महाराजा स्वीट रूम्स आहेत. खूप चांगलं आहे. शिवाय यांच्याकडे प्रशस्त पार्किंग आहे, वायफाय आहे, गरम पाण्याची सुविधा आहे, सोलरद्वारे तुम्हाला गरम पाणी मिळून जाईल. तेव्हा या हॉटेलचाही तुम्ही विचार करू शकता. यांचे नंबरही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही यांना संपर्क करा. यांच्या हॉटेलच्या ग्राउंड फ्लोअरला एक सुंदरसं रेस्टॉरंट आहे. यांच्याकडे साऊथ इंडियन, पंजाबी, महाराष्ट्रीयन, वऱ्हाडी असं सगळं प्रकारचं जेवण आणि food मिळतं. शिवाय यांची रूम सर्व्हिस पण आहे. आता आपण आलेलो आहोत हॉटेल श्रीमनमध्ये. श्रीमन हॉटेल जे आहे ना ते Shegaon बाळापूर रोडवरतीच आहे. त्यांच्या रूम्स कशा आहेत ते आपण बघूयात. यांच्याकडे टोटल तेहतीस रूम्स आहेत आणि लिफ्टची पण सुविधा आहे. चला तर मग. या हॉटेलमध्ये एकूण तेहतीस रूम्स आहेत. गरम पाण्याची व्यवस्था रूममध्ये आहे, गिझर दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला दर्शनाला जायच्या आधी व्यवस्थित गरम पाणी मिळेल. हां, इथे अशी काही वेगळी चहा पाण्याची किंवा जेवणाची व्यवस्था नाही आहे, पण जेवणाचे hotels अगदी जवळ आहेत, अगदी शेजारी शेजारी सगळी hotels आहेत. आणि शिवाय बघा, यांनी ना इथे रूममध्ये किटली दिलेली आहे, चहाचे कप दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जर का तुमचं चहाचं थोडंसं सामान आणलं तर तुमची सकाळची चहा पाण्याची सोय नक्की होऊ शकते. आता या रूमचे दर मी तुम्हाला सांगते. या हॉटेलच्या सगळ्या रूम्स ए सी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का ऑफ सीझन असेल तर ही रूम तुम्हाला दोन हजार रुपयाप्रमाणे मिळेल आणि सीझन असेल तर अडीच हजाराप्रमाणे मिळेल. आणि ही डबल बेडची रूम आहे. यांच्याकडे ट्रिपल बेडची पण रूम आहे, स्वीट पण आहेत आणि ते जास्तीत जास्त चार हजार रुपयापर्यंत यांच्या किमती आहेत. म्हणजे तुम्ही असं पकडा की दोन हजार रुपयांपासून चार हजार रुपयांपर्यंत या रेंजमध्ये किमती आहेत. आणि हे जे हॉटेल आहे ना हे आनंद सागरपासनं अक्षरशः चारशे मीटर अंतरावरती आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर यांना फोन करा आणि बुकिंग करा. व्ह्युअर्स, तुम्ही Shegaon ला आलात तर तुमचं दर्शन व्यवस्थित व्हावं, तुम्ही इथे निवासाचा आनंद घ्यावा असं मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला सर्व तऱ्हेची hotels दाखवलेली आहेत आणि या सगळ्यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्यामुळे तुम्हाला जर का एखादं बुकिंग करायचं असेल तर यांना आधी फोन करा. अहो, कुणीतरी म्हणलंच आहे की एक पुस्तक वाचण्यापेक्षा माणसानं एक मैल फिरून यावं, त्यातून त्याला जे नॉलेज मिळतं ना ते कशानेच मिळत नाही. तेव्हा फिरत राहा, फिरत राहा. काय बाय.